ज्योती जाधव त्यांची चौकशी चालूात केली माहिती फक्त नंतर उद्या बोलतो मी समाधानी समाधानीचा विषय नाही आम्ही सगळ्यांवर भरोसा आम्ही मुख्यमंत्री साहेबांवर तपास यंत्रणेवर आम्ही विश्वास देतोय फक्त काय आहे की आमच्या भावना आहेत जनसामान्यांच्या की लवकरात लवकर हे सगळं झालं पाहिजे त्या दिशेनं ते करतायत काम सगळं आणि तशी आम्हाला उद्या माहिती भेटल ते आम्ही तुम्हाला सांग अधिकार्यांनी बोलवलं होतं का तुम्ही स्वतःहून आलात स्वतःहून आलो होतो की कुठपर्यंत काय चाललंय ते बघण्यासाठी आलात कोणाची भेट झाली ते काय म्हणाले गुजर साहेबांना भेटलो आम्ही एक जास्त काही वेळ तुमच्या सोबतच आता झाली ते त्यामुळे जास्त काही बोलणं झालं नाही उद्या आम्ही भेटणार भेटणार आहे सविस्तर आरोपी आठ महिलांना आणलेला आहे त्या महिलांचं काय प्रकरण आहे काय ते त्यांना माहिती आता ते तुम्ही कोण आहेत त्यांच्या पत्नी आहेत त्या काय ना ज्योती जाधव त्यांना अटक केलं नाही त्यांचं चौकशी चालू आहे त्यांची आरोपी संदर्भामध्ये काही चर्चा झाली का आणि काय त्यांच्या कुठला एक, एक विषय असा आहे की वाल्मिक कराड याला सह आरोपी करा या संदर्भातली तुमची मागणी आहे आणि पुरवणी जबाब घेतला जाऊ शकतो किंवा तुम्ही तशी विनंती केली अशी माहिती आलेली आहे त्याबद्दलचं जर आम्हाला सांगा तेच उद्या माहिती आम्ही सगळी घेतली ना टीम आहे त्याच्यानंतर मग तुम्हाला मी बोलतो कारण अर्धी अर्धवट माहितीला तुम्हाला जर मी बोललो तर मग आजचं माझं बोलणं चुकीचं नाही थांबा ना तुमची पोलिसांकडे या सगळ्या सिस्टीम कडे काय मागणी आहे पुरवणी जबाब आता ते आम्ही उद्या ज्या आम्हाला कळल ना सगळं म्हणजे आता त्यांच्यावर पण काही गोष्टी कसं असतंय आपण आता लगेच म्हणलो सगळं की मग सगळं आपल्याला मटेरियल पोचू शकत नाही त्यांचा पण आपल्याला विचार करावा लागतो तर त्याच्यामुळं उद्या आम्हाला ज्या सगळी माहिती कळत आज पण मी इथे स्वतःहून आलोय उद्या पण मी तिथं जाणार आहे मला बोलवलंय उद्या माहिती घेऊन मी तुम्हाला सविस्तर सगळ्यांना बोललो तुम्हाला सगळ्या पत्रकार बंधूंना माहिती आहे मी पहिल्या दिवशीपासून तुमच्या दूर कुठेही गेलेलो नाही तुमच्या समोर आहे आणि जे आहे ज्या गोष्टी एक गोष्ट आहे की तुम्ही तुमचा आग्रह आहे तुमची विनंती आहे पोलिसांना प्रशासनाला किंवा सह आरोपी करा म्हणून त्या संदर्भात जबाब द्यायला तुम्ही माझी एक विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना आणि तुम्ही म्हणजे ग्रामीण पूर्वक लक्षात घ्या मी आतापर्यंत असं म्हणलेलो आहे वारंवार जे माझ्या भावाची हत्या झाली त्या भावा भावाच्या हत्येमध्ये जे कुणी कट कारस्थान केले जे कुणी सह आरोपी आहेत त्यांना शंभर टक्के शिक्षा झाली पाहिजे मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय आता पण म्हणतोय आणि कधी पण म्हणणार आणि न्याय भेटल्याशिवाय मागे सरकारना न्याय मिळेल थँक्यू